नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प सातवे. नाशिकच्या माझ्या ऑफिसने, म्हणजेच तोफखाना केंद्र, माझ्या निवृत्तीवेतनासंदर्भातली सगळी कागदपत्र खास एक माणूस अलाहाबाद येथील आमच्या निवृत्तीवेतन कार्यालयात पाठवून ते काम तातडीनं करवून घेतलं. अलाहाबाद येथून आलेले माझे पेन्शन पेपर्स नाशिकच्या ट्रेझरी ऑफिसमध्ये पोचले. तिथून स्वीकृत होऊन ते स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शिवाजीनगर नाशिक शाखेत पाठवले आहेत, अशी माहिती मला ट्रेझरी ऑफिसमधून माझ्या मागच्या नाशिक भेटीत मिळाली होती. 6 महिने उलटले तरी पेन्शन सुरू झाली नव्हती, म्हणून मी पुन्हा एकदा नाशिकला चौकशीसाठी गेले. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि ट्रेझरी ऑफिस दोघांनी आमच्याकडे तुमचे काहीही पेपर्स नाहीत म्हणून हात वर केले. अजून काही महिने जमापुंजीवर दिवस काढता येतील, तोपर्यंत कागदपत्र पोचतील बँकेत, मग पुढचं पुढे बघू, असं म्हणून मी मंडलेश्वरला परत आले. सोमवारी सकाळी मी शाळेत निघाले तर अर्ध्या वाटेत मुलं रडवेली होऊन माझी वाट पाहत उभी होती. काय झालं रे? तुम्ही सर्वजण इथं का आलात? मुलांना पाहून माझ्या हृदयाची धडधड वाढली. मुलांनी एकदम भोकाडच पसरलं. दीदी, सुन्या आपल्याला सोडून गेला. लहानगा यशवंत रडत रडत माझ्याजवळ आला. मी त्याला पोटाशी धरलं. कुठे गेला? मी वेड्यासारखा प्रश्न विचारला. यशवंतने रडतच आकाशाकडे बोट दाखवलं. आता भोकाड पसरायची वेळ माझ्यावर आली होती. पण सावरलं मी स्वतःला. कधी गेला सुन्या? दीदी, तुम्ही त्याच्या घरी गेलात ना, त्यानंतर 2च दिवसांनी त्याच्या वडिलांनी त्याला दवाखान्यात नाही नेलं. मी त्याच्या घराजवळच राहतो. दोन्ही पाय खूप सडले होते त्याचे, त्यात पू झाला होता आणि त्याचा घाण वास येत होता. सारखा रडत होता त्या दिवशी. खूप दुखले असतील ना त्याचे पाय? शाळेत गेल्यावर आम्ही सुन्यासाठी प्रार्थना केली. मुलांचे हुंदकेही पूर्णपणे थांबले नव्हते. दीदी, मी आता उभ्या जन्मात कधी कुणाची थट्टा करणार नाही. सुन्याला खूप चिडवायचो मी, पण तो हसायचा नाही ना, म्हणून चिडवायचो मी त्याला. मुद्दाम नाही चिडवलं मी त्याला कधी, तुमची शपथ. यशवंतच्या पाठीवर थोपटत मी म्हणाले, मला माहीत आहे रे, तू मुद्दाम चिडवायचा नाहीस ते. तू त्याचा हात धरून त्याला घरी पण पोहोचवायचास. बाळा, तो नाही रागवणार तुझ्यावर. अपराधी तर मलाच वाटत होतं. सुन्या, माफ कर मला. मीच तुला डॉक्टरकडे न्यायला हवं होतं. मी अपराधी आहे तुझी.
एवढी अगतिक मी कधीच झाले नव्हते. त्याच्या आईची काय स्थिती असेल? तीही माझ्यासारखीच अगतिक हतबल झाली असेल का? कशी आहे त्याची आई? खूप रडली असेल ना? दीदी, ती तर दुसऱ्याच दिवशी शेतात गेली. घरी असली की सुन्याचे वडील मारतात ना खूप तिला. त्याच्या शेजारी राहणारा मुलगा उत्तरला. मला कळेना, प्रार्थना कुणासाठी करायची? वेदना आणि बापाच्या जाचातून सुटका झालेल्या सुन्यासाठी की जिवंतपणे मरण यातना भोगणाऱ्या त्याच्या आईसाठी? खरंच काळ हाच सर्व दुःखांचा इलाज असतो. वर्ग पुन्हा नेमाने सुरू झाला. नवरात्र उत्सव सुरू झालं तशी मुलांची संख्या कमी होऊ लागली. मला वाटलं रात्री गरब्याचा सराव चालू असतो म्हणून येत नसतील. मी अज्जूला विचारलं. तो मुसलमान, त्यामुळे गरब्यासाठी जात नसावा असं वाटलं. तो म्हणाला, मी देखील जातो की गरबा नाचायला, पण ही मुलं येत नाहीत अभ्यासाला, त्याचं कारण वेगळं आहे. ते सगळेजण कापूस तोडायला जातात. उद्यापासून तर मी पण येणार नाही शाळेत. मी सुद्धा कापूस तोडायला जाणार आहे. त्याचे पैसे आले ना की मी शर्ट, पॅन्ट, बूट आणि दिवाळीसाठी फटाके आणणार आहे. अज्जू उत्साहाने सांगत होता. मी मात्र अवाक झाले आणि हताश सुद्धा. माझ्या डोळ्यापुढे सुन्या आणि त्याचे वडील आले. त्याच्या वडिलांना दारूच्या व्यसनापायी मुलाचं आजारपण महत्त्वाचं वाटलं नाही. या सर्वच मुलांच्या घरी परिस्थिती काही फार वेगळी नसावी. पण ही तर बालमजुरी. कायद्याने बालमजुरी तर प्रतिबंधित आहे. कुणीच कसं याविरुद्ध बोलत नाही? मलाच याविरुद्ध आवाज उठवायला हवा हा विचार माझ्या मनात येताच सखी घाईनं म्हणाली, निदान सणासुदीला नवीन कपडे, गोडधोड पदार्थ आणि फटाके यावर बालवय म्हणून त्यांचाही हक्क आहे ना? आणि हे शेतातलं काम म्हणजे जीवन शिक्षण नाही का? उतावळेपणानं कुठलेही निर्णय घेऊ नकोस. किती पैसे मिळतात रे तुम्हाला एक दिवसभर कापूस तोडायचे? मी उत्सुकतेनं अज्जूला विचारलं. 150 ते 200, 5 ते 6 रुपये किलो या भावाने कापूस तोडण्याचे पैसे मिळतात. मी दिवसाकाठी 30-40 किलो कापूस सहज तोडतो. काही दिवसापासून सरकारी शाळेतील सर मॅडम पण येत नाहीयेत. आमची तिमाही परीक्षा पण झाली. मग आता आम्ही दिवसभर रिकामेच असतो ना दीदी. सर मॅडम येत नाहीत सध्या? ही बातमी मला नवीन होती. अज्जू खोटं बोलत असेल का? मी ते शाळेत येईपर्यंत त्यांची वाट पाहायचं ठरवलं. 1 वाजून गेला तरी ते दोघंही आले नव्हते. मी त्यांना मोबाईल फोन लावला. सर, तुम्ही दोघं काही दिवसांपासून शाळेत येत नाही असं समजलं. घरी काही समस्या तर नाही?
छे छे, समस्या अशी काही खास नाही. आमच्या शेतात कापूस तोडणीचं काम चालू आहे. तिथं थांबावं लागतं. आम्ही दोघं बाईकवर येतो. मी सध्या शाळेत येत नाही, त्यामुळे बायकोची पण अडचण होऊन बसली आहे. ती एकटी कशी येणार? सर, तुम्ही ज्या भागातून येता तिथून माझं घर फार दूर नाही. मी एकटी बसने येते, कधी कधी पायीसुद्धा येते. तुमची पत्नी पण बसने एकटी येऊ शकते. तुम्ही दोघांनी रजा घेतली आहे का? पर्यायी शिक्षकांची व्यवस्था शिक्षण खातं करत नाही का? माझ्या बोलण्यातला कडवटपणा त्यांना जाणवला असावा. त्यांच्या दृष्टीने मला हा चोंबडेपणा करण्याचं काहीच कारण नव्हतं. कुठलंही उत्तर न देता त्यांनी फोन बंद केला. अशा शिक्षकांवर शिक्षण खात्याने काही कारवाई तरी करायला हवी. मला तिथून निघायला दुपारचा 1 वाजला होता. बस थांब्यावर अर्धा तास थांबूनही बस मिळाली नाही. ऊन चांगलंच तापलं होतं. दुपारच्या त्या उन्हात तरातरा चालत मी पायीच निघाले. घरी जाऊन स्वयंपाक करून मग जेवायचं होतं. सकाळी हँडपंपवरून पाणी पण आणलं नव्हतं. घरी गेल्यावर आधी ते आणावं लागणार होतं. पोटात भुकेची आग तर डोक्यात प्रस्थापित समाज व्यवस्थेबद्दलच्या संतापाची आग, दोन्ही असह्य झाल्या होत्या. इतका वेळ सखी काहीच का बोलत नाही याचं मला आश्चर्य वाटत होतं. ती सुद्धा माझ्यासारखीच चिडली आहे की काय? ती चिडणार नाही, स्थितप्रज्ञ आहे ती. शांतपणे सखी म्हणाली, "Your job is not to judge. Your job is not to figure out if someone deserves something. Your job is to lift the fallen, to restore the broken." धन्यवाद.